हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवते आमच्या घरचा नवीन मेंबर. हा आहे आमच्या घरी झालेला नवीन मेंबर. त्याला अजून चालायला पण येत नाही, तर ते चालायला सुरुवात करेल. त्याला न्यायचंय सावलीला, ऊन पण लागतंय खूप. चल, त्याला अजून एवढं नीटनेटकं चालायला ये नाही. आत्ताच वेली गे, अर्धा तास झाला असेल. आणि वैशिष्ट्य म्हणजे आमच्या घरी अंतुल्या होत नाहीये, सगळ्या कालवडीच होत्यात. हे बघा, हे कालवडच झाली, एवढी मोठीच्या मोठी झाली आहे. तर गाईच्या अंगात अवसान एवढं नाही पण तर एवढी मोठी कालवड झाली. जसली का आत्ता गाई नेली गोट्यात. आम्ही काय करतो, गायांना कालवडींना एका साईडला ठेवतो आणि गाय एका साईडला ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं की गाया पण आपल्याला आवडतात नाही का. नाही तर परत कालवडी मोठ्या झाल्या की मग गाया दूध बी देऊ काढून देत नाहीत. आणि ही काय ही गाई गेलेली, हिला आत्ता गोट्यात आणली. हे बघा, ही आत्ता व्यायलेली गाई. हिला खुरकाचं घामेला दाखवून दाखवून गोठ्यात आणली. कशी ती काय कालवडापासून आपल्या. ही आहे आमची गाई. तर अशा प्रकारे झालेले आहे नवीन कालवड आमच्या घरी. तर ह्या आमच्या पुरी आत्ता शाळेतून आलेल्या आहेत.
हाय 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 हाय.
आमच्या पुरी म्हणजे आमच्या जाऊबाईंच्या पुरीत. आणि ही पण आमची घरचीच कालवड आहे. ही आत्ता मोठी झाली जरा. आणि ही पण घरचीच कालवड आहे. हे बघा, ही घरचीच कालवड झालेली आणि ही पण घरचीच आहे. आणि हे आमचा शंभू. शंभू, ए शंभू, शंभू, शंभू. शंभू पण आता मोठा झालाय. तर आत्ता दाखवते तुम्हाला मी अशा प्रकारे आमच्या गाईचं कालवड उभा राहिलेली आहे. दिसते का तुम्हाला उभा कशी राहिली?
हळूहळू हळूहळू चालतंय ती आताशी, नाही का चालतंय. त्याच्या अंगात अजून एवढं अवसान नाही आलं चालायला. बघा चैतू बाहेर ये की, बघ इथं काय आलंय बघ की. ये की इकडं. ये. हा नाही काय करत ती, बाळ आहे छोट. हम्म ये इकडं बाबू. ए बाबिया, आमचं चैतन्य आहे या, त्याला बिहा वाटते वासराचं लय, त्याला लय भीती वाटते वासरू झाले झाले. चल ये चैतू, ये की इकडं. अ का इकडे की आले बाळ, अ बाळ इथं आले हो.